नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अल्पवयीन मुलांकडून वाहनांची तोडफोड, तोडफोड करताना बनवले व्हिडिओ रील्स. पिंपरी चिंचवडमध्ये वाकड परिसरात तीन अल्पवयीन मुलांनी 5 ते 6 वाहनांची तोडफोड केली आहे. आरोपींनी तोडफोड करताना रील्स बनवल्याचे समोर आले आहे. अल्पवयीन मुलांनी कोयत्याने पार्क केलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून मोठे नुकसान केले आहे. ही घटना मध्यरात्री थेरगाव परिसरात घडली असून हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत पसरवण्याचे प्रकार शहरात वारंवार घडत आहेत. 2 दिवसांपूर्वी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत 6 जणांनी शहरातील गजबजलेल्या 4 ठिकाणी गोळीबार करून शहरात दहशत निर्माण केली होती. ही घटना ताजी असतानाच वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. मोबाईलवर रील्स बनवत वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्री अज्ञात 3 अल्पवयीन मुलांनी थेरगाव भागातील एकता कॉलनीत रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या वाहनांची कोयत्याने तोडफोड केली आहे. एक मुलगा कोयत्याने वाहनांच्या काचा फोडत आहे, तर दुसरा त्याचा साथीदार मोबाईलमध्ये रील्स बनवत आहे. परिसरात दहशत पसरवण्यासाठी सोशल मीडियावर रील्स बनवले आहे. आरोपींनी 5 ते 6 वाहनांची तोडफोड केली आहे. हा प्रकार समजताच वाकड पोलिसांनी 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे, तर त्याचा तिसरा साथीदार पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. मागील काही दिवसांपासून शहरात वाहने तोडफोडीच्या घटना कमी झाल्या होत्या, मात्र आता पुन्हा तोडफोडीने डोके वर काढले आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पुढील तपास वाकड पोलीस करत आहेत. Bureau report, N Marathi news.